नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांना पडलेला एकच प्रश्न आहे, ती म्हणजे शेतकरी बांधवांची कर्जमाफी. आता फेब्रुवारी महिना सुद्धा संपत आलेला आहे किंवा फेब्रुवारी महिन्याचीही काही दिवस उलटून गेलेले आहेत, पण अद्यापही शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीची सरकारकडून कुठल्याही प्रकारची घोषणा होत नाहीये किंवा सकारात्मक निर्णय हा सरकारकडून येत नाहीये. त्यामुळे सर्व शेतकरी बांधव सध्या चिंतेत आपल्याला पाहायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, खरोखर आता शेतकरी बांधवांना पडलेले अनेक प्रश्न आहेत. त्यामध्ये शेतकरी बांधवांची खरोखर कर्जमाफी होईल का? कर्जमाफी होईल तर ती कोणत्या शेतकरी बांधवांची होईल, कोणत्या सालातील शेतकरी बांधवांची कर्जमाफी होईल आणि नक्की होईल तर ती नक्की केव्हा होईल, याचबद्दलचे प्रश्न मी आजच्या व्हिडिओमध्ये प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी आपल्याला आश्वासने दिली होती की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार, आम्ही शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करणार. परंतु अद्याप मात्र म्हणजे आत्ताच्या घडीला जर आपण विचार केला तर त्या जाहीरनाम्यांचा कुठेही नामोल्लेख होत नाहीये, कुठेही उल्लेख होत नाहीये आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा कुठेही होताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये. म्हणजे सरकारने शेतकरी बांधवांना फक्त निवडणुकीपुरतीच घोषणा दिली होती की काय, असा प्रश्न आता सर्वसामान्य शेतकरी बांधवांच्या मनामध्ये येत आहे आणि याला जबाबदार फक्त सरकारच आहे. कारण सरकारने आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी अद्याप करायला हवी होती, कारण बरे 2 महिने उलटून गेलेले आहे, सरकार स्थापन झालेलं आहे आणि अद्याप मात्र कुठलाही नेता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती बोलायला तयार नाही. कृषी मंत्र्यांना ज्यावेळेस शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीवरती विचारलं त्यावेळेस त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की हा मुद्दा माझ्याकडे येत नाही, तर हा मुद्दा मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे तिघे मिळून हा निर्णय घेतील, शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची की नाही करायची हा निर्णय सर्वस्वी त्यांचा असेल, असं बोलून कृषी मंत्री सुद्धा मोकळे झालेले आहेत. अजितदादांना विचारलं तर अजितदादा असं सांगतात, मी केव्हा शेतकऱ्यांना वचन दिलं होतं. म्हणजेच प्रत्येक जण प्रत्येक स्वतःचा अंग काढून घेत आहे, यामध्ये स्वतः माझा स्वतःचा काही त्यामध्ये स्वतःचा काही संबंध नाही असंच प्रत्येक जण दाखवतोय. आणि मग जर तुमचा संबंध नाही तर मग शेतकरी बांधवांची कर्जमाफी नक्की कोण करणार आहे असा प्रश्न आता शेतकरी बांधवांना पडतोय. शेतकरी बांधवांनी नक्की प्रश्न विचारायचे कुणाला? मुख्यमंत्र्यांना विचारायचे नाही, उपमुख्यमंत्र्यांचा त्यात संबंध नाही, कृषी मंत्र्यांचा त्यात संबंध नाही, मग संबंध आहे तरी कुणाचा असा प्रश्न आता शेतकरी बांधवांना पडायला लागलेला आहे. आणि यातच मित्रांनो, आता जर आपण विचार केला तर सध्या तरी कुठल्याही प्रकारची शेतकऱ्यांची कर्जमाफी होताना आपल्याला पाहायला मिळत नाही. यासाठी शेतकरी बांधवांना एकत्र यावं लागणार आहे, संघटन करावं लागणार आहे, संघटित व्हावं लागणार आहे आणि शेतकरी बांधव एक आहेत हे दाखवून द्यावं लागणार आहे सरकारला, तर आणि तरच शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. मित्रांनो, आता आपण काल परवाच पाहिलेलं आहे की काही शेतकरी बांधवांनी अर्धनग्न होऊन म्हणजे दिल्लीकडे निघाले होते किंवा मुख्यमंत्र्यांकडे निघाले होते आणि त्यांचं आंदोलन हे मध्येच थांबवण्यात आलेलं आहे. त्यांना आश्वासन दिलेलं आहे की आम्ही तुम्हाला दिलेलं आश्वासन हे पूर्ण करणार आहोत किंवा त्याच्या तयारीत आहोत. आणि मला तरी असं वाटतं त्यांनी फक्त हे आंदोलन स्थिर व्हावं यासाठीच हे आश्वासन दिलेलं आहे, कारण सरकारची मनस्थिती जर पाहिली तर कुठल्याही मनस्थितीत सरकार कर्जमाफी करेल असं वाटत नाहीये. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता हे जे काय आंदोलन त्यांनी जे काही शेतकरी बांधव होते त्यांनी ते आंदोलन केलेलं आहे, तर त्यांना खरोखर सर्व शेतकरी बांधवांचा सलाम आहे. कारण शेतकरी बांधव फक्त बोलतात, परंतु कुठलाही शेतकरी बांधव कृती करण्यासाठी किंवा आंदोलन करण्यासाठी पुढे येत नाहीये. यांनी तर हिंमत केलेली आहे, त्यामुळे त्यांचं खरोखर आभार आहे की त्यांनी त्यांची हिंमत दाखवलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत आपला सर्व समाज एकत्र येत नाहीये, जोपर्यंत सर्व शेतकरी बांधव एकत्र येत नाहीये, तोपर्यंत आपली कर्जमाफी होणार नाहीये. कारण सरकारकडे आपले प्रश्न मांडणारे एकही मंत्री नेता राहिलेला नाही. सरकारमध्ये जे काही नेते आहेत त्यांना कुणालाही शेतकरी बांधवांची सध्या तरी गरज नाहीये किंवा शेतकरी बांधवांचे प्रश्न त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीये किंवा पोहोचले तरी ते त्याच्याकडे लक्ष देत नाहीये. त्यामुळे शेतकरी बांधवांनी स्वतः एकत्र येणं आवश्यक आहे, स्वतः संघटित होणं आवश्यक आहे आणि सरकारला प्रश्न विचारून आपली कर्जमाफी करून घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरोखर महायुती सरकार आपली शेतकरी बांधवांची कर्जमाफी करेल का? कमेंटमध्ये नक्कीच उत्तर द्या. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.